29 सुटला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्यालाही बाद केलं. लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, पक्षाची गाडी.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान आनंद आप्पा मोहिते रेठरेकर या ठिकाणी उपस्थित. आप्पा, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं.
गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर रविवारी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उर्वी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे पेडगाव हिंद केसरी नंद्यावाई या गाडीचा 1 नंबरला विजला बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. साई सागरनाना खोडे तांदूळवाडी बारामती यांचा 8484 पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळवा 30 वळवा 30 वळवा.